सरळ बोलतो आहे. Political power is a master key which can open each and every lock. याचं मराठीमध्ये असा अर्थ असा आहे की राजकीय गुरुकिल्ली ही अशी आहे की ते गुरुकिल्ली आपल्या हातात आली की आपण सर्व प्रकारचे ताले खोलू शकतो. आता समजा एक उदाहरण घेऊ आपण. समजा हा पंचायत समिती क्षेत्र आहे, विचार करू आपण. आम्ही जर एखादा माणूस जर या ठिकाणी उभा ठेवला, तुमच्या सहकार्याने ठेवणार आहोत, आम्हाला माहीत नाही कोण कसं काय आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं माणूस दिले तुमच्या सहकार्याने आम्ही ठेवू, ठीक आहे. तो निवडून गेल्यानंतर पंचायत समिती स्तरावरचा कोणता काम असेल तरी त्याला सांगा, किंवा आम्ही आहोत ना मग त्याच्यासाठी, बाबा रे तुला याच्यासाठी आम्ही निवडून दिलेलं आहे, तुला पहिल्यांदा त्यांचं काम करायचं आहे, आणि तो त्या गोष्टीला कटिबद्ध असेल, असाच माणूस तुम्हालाही द्यायचा आहे, बरोबर आहे. तर जोपर्यंत ही आपल्या हातामध्ये येत नाही तोपर्यंत आपण ही समस्या आपण सोडवू शकत नाही. आता बरेच प्रश्न असे निर्माण होतात. मग आता थोडक्यात सांगतो, बाबासाहेबांनंतरचा काळ आपण लक्षात घेऊया की बाबासाहेबांची चळवळ, जसं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि घेतली, घेतली आणि दिली, पहिल्यांदा घेतली नंतर दिली. 22 प्रतिज्ञाही दिलेल्या आहेत, त्याच वेळेच्या काही टाइम दिलेल्या आहेत. 22 प्रतिज्ञापैकी आपण काही प्रतिज्ञा जरी पाळू शकलो नाही, काहीतरी आपण पाळू शकतो ना, जे आपल्या हातात आहे त्या अवश्य आपण पाळल्या पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की याच्यानंतर बाबासाहेबाच्या नंतर बाबासाहेबांनी काय सांगितलं की बौद्ध धर्माचा स्वीकार केल्यानंतर आणि त्यावेळेस अनेक 5 लाख अनुयायांना दिल्यानंतरही त्यांनी सांगितलं की याच्यानंतर मला आता राजकीय क्षेत्रामध्ये काम करायचं आहे. त्यासाठी त्यांनी एक संकल्पना मांडली होती, Republican Party of India, RPI नावाची, बरोबर आहे. बाबासाहेब 6 डिसेंबर 1956ला गेले, त्यांच्यासोबत जे कोणी होते ते एकामेकामध्ये वाद घालत होते, मी मी मी. बाबासाहेबांच्या समोर असं वाटलं की हे काय फार तसं काही काम करू शकत नाही, कारण फार मोठी अडचण निर्माण होत आहे, म्हणून बाबासाहेबांनी तसंच ठेवलं. आणि 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेब निघून गेल्यानंतर या पार्टीची स्थापना काही लोक एकत्र येऊन 3 ऑक्टोबर 1957ला केलेली आहे. काही लोक म्हणतात की बाबासाहेबांना रिपब्लिकन पार्टीची स्थापना केली, चूक आहे. बाबासाहेबांच्या हयातीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झालेली नाही. बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबर 1956ला गेले आणि 3 ऑक्टोबर 1957ला म्हणजे दुसऱ्या वर्षी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली, बरोबर आहे. काही काळ ती चालली, त्याच्यानंतर विरोधकांनी त्या पार्टीची आज काय अवस्था केली माहीत आहे का? रिपब्लिकन पार्टी नावाचा तो सगळं शब्द आता कमीच झालेला आहे, बरोबर आहे. परंतु मग जेव्हा कांशीरामजींना हे कळलं की महापुरुषांचा 108 वर्षाचा संघर्ष इथपर्यंत जेव्हा आला, त्या संघर्षाला पुढे चालना दिली पाहिजे, त्या संघर्षाला आपण पुढे नेलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं या देशामध्ये आपण शासक होऊ शकतो का, त्यांनी त्याच्यावर प्रयोग केला आणि ठरवलं की खरोखरच आपण या देशामध्ये आपली राजकीय सत्ता आपण प्रस्थापित करू शकतो.
हा त्यांनी दावा केला. याचं उदाहरण म्हणजे आपल्याला सांगता येईल की बहुजन समाज पार्टीची 4 वेळा बहन कुमारी मायावती यूपी या देशामध्ये, यूपी या प्रदेशामध्ये, राज्यामध्ये मुख्यमंत्री झालेले आहे. बरोबर आहे. आता आम्हाला बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच त्या मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी काय काम केलं ते तुम्ही तपासून पहा, कारण प्रॅक्टिकल तपासून पहा. म्हणजे कसं होईल, मी काहीतरी वेगळं सांगेन आणि तुम्ही तिथे जाऊन पाहिल्यानंतर काय वेगळं दिसेल, असं होणार नाही. आणि म्हणून कांशीरामजीनं असं ठरवलं की त्यांच्या लक्षात आलं की या माझ्या मेल्यानंतर किंवा माझ्या गेल्यानंतर, कारण माणसाचा जीव आहे, काही वर्ष तो जगतो आहे आणि नंतर एक दिवस त्याला मरणं आहेच. मरण हे अंतिम सत्य आहे, कोणी त्याला नाकारू शकत नाही. कोणी जन्मताच मरेल, कोणी 4-8 दिवसांना मरेल, कोणी महिन्यानं मरेल, कोणी वर्षानं मरेल, कोणी 5 वर्षानं मरेल, कोणी 10 वर्षानं मरेल, कोणी 50 वर्षानंतर मरेल, कोणी 60 वर्षानंतर मरेल. पण मरण हे मात्र कोणावर चुकलं आहे का? नाही, ते मरण सर्वांना आहे. आणि म्हणून मग तिला एक आपली उत्तराधिकारी बनवलं आणि उत्तराधिकारी बनवल्यानंतर थेट बाबासाहेबाच्या नावानं जे काही सडक योजना चालते, घरं बांधल्या जातात, ह्या सगळ्या योजना बाबासाहेबाच्या नावाने त्या ठिकाणी राबवण्यात आल्या. बाबासाहेबाच्या नावाचे जिल्हे बनवले, शाहू महाराजाच्या नावाने जिल्हे बनवले, गौतम बुद्धाच्या नावाने युनिव्हर्सिट्या बनवल्या. म्हणजे जे काही बाबासाहेबाचं जे तत्वज्ञान होतं त्या तत्वज्ञानाला अनुसरून त्या बहन मायावतीने त्या ठिकाणी आपलं काम केलं. प्रश्न असा निर्माण होतो कधी कधी, मला नाही तुम्हाला, आता मी तर त्या बाबतीत सगळं समजून आहे, परंतु काही लोक आपलं डोकं कसं खराब करता येईल किंवा मेन चळवळीपासून तुम्हाला दूर कसं करता येईल यासाठी समाजातील किंवा समाजाच्या बाहेरील काही मंडळी तुम्हाला वेगळ्या पद्धतीची कलाटणी देतात. म्हणजे कसं, हे निवडून येऊ शकत नाही, तुमचं मत वाया जाते, मत कोणाचंही वाया जात नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी सांगितलं की ही मत हा जो तुम्हाला दिलेला आहे या मताची किंमत अमूल्य आहे, म्हणजे कोणी तुमच्या मताला विकत घेऊ शकत नाही. ज्यावेळेस बाबासाहेबांनी हा प्रस्ताव ठेवला आणि पास करून घेतला त्यावेळेस खूप साऱ्या लोकांनी विरोध केला, परंतु बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार या देशातील प्रत्येक नागरिकाला दिल्यानंतर त्यांना फार मोठा आनंद झाला की एक ना एक दिवस या लोकांना आपल्या मताचा अधिकार समजेल आणि जेव्हा त्याचा वापर ते योग्य पद्धतीने करतील त्यावेळेस जगातील कुठलीही शक्ती यांना मात्र रोखू शकणार नाही. पण आजपर्यंत असंच होत आहे, इलेक्शन आलं की आम्ही बाबासाहेबाचा विचार सोडून भलतीकडे जर जात असू तर त्यावेळेस बाबासाहेबाचं त्या ठिकाणी आपण फार मोठं खच्चीकरण करत आहोत आणि विरोधकाला सहकार्य करून त्याचा झेंडा आपण पुढे नेत आहोत आणि 5 वर्ष बाबा बाबा या ठिकाणी करतो आहोत. तर ही गोष्ट प्रामुख्याने आपण लक्षात घेतली पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे एवढे दिवस आपण काम करतो, एवढे दिवस आपण या मिशनकडे वळतो, एवढे दिवस आपण याचा विचार करतो, सगळी कार्यक्रम आपण घेतो, सगळ्या सगळ्या गोष्टी आपण राबवतो आणि शेवटच्या क्षणी आपण जर वेगळं जात असू तर हे कुठंतरी त्या विचाराला आपण फारकत करत आहोत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून या मताची किंमत जे सांगितलेली आहे, अमूल्य सांगितलेली आहे. आणि त्याच्यावर कांशीरामजी काय सांगतात की नोट लेकर वोट बेचना ये अपनी बहु बेटी बेची समान है, नोट लेकर वोट बेचना अपने बहू बेटी बेचे समान है और प्रजातंत्र में वोट की रक्षा नारी रक्षा समान है. हे कांशीराम सांगून गेला. बाबासाहेबही या मताच्या बाबतीत काय सांगतात की हे जे इलेक्शनला लोक उभे राहतात ना, पैसे वाटप वाटप करण्याचं जे काम करतात, अशा पैसे वाटप करणाऱ्या माणसाची समाजामध्ये कुठलीही इज्जत नसते. तो द्रव्याच्या बळावर निवडून येतो, परंतु निवडून गेल्यानंतर तो तुमचं काम करेल याची काही शाश्वती नाही, तो काही सांगू शकत नाही. कांशीरामजी आचार्य काय म्हणतात की तुम्हारे हाथ का छुआ हुआ पानी तक वो लोग पीना नहीं चाहते, तुम्हारे हाथ का छुआ हुआ पानी वो लोग पीना तक नहीं जानते या नहीं चाहते, तो तुम्हारे हाथ तुम्हारा वोट लेकर संसद में क्या तुम्हारी लड़ाई लड़ने वाले हैं? बिलकुल नहीं होता असं. आणि असं होतच नाही आहे. आज तुम्ही ज्या खासदाराला निवडून दिलं, आज तुम्ही ज्या आमदाराला निवडून दिलं, एखादा तरी सांगा तुम्ही की तुमच्या संबंधात काही एखादा प्रश्न विचारला का, काही आंदोलन केले का, काही मोर्चे काढले का आपल्या हक्काच्या संदर्भात, किंवा या लोकांवर फार मोठा जेव्हा कुठे जेव्हा अन्याय झाला तर त्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी कुठेतरी आणि काहीतरी पराक्रम काहीतरी दाखवल्यासारखं दिसते का तुम्हाला? असं कुठेही दिसत नाही. याचा अर्थ असा, ते आता बुद्ध विहार, महाबोधीचा बुद्ध विहार तुमच्या लक्षात आहे. 1949चा कायदा होता, त्यावेळेस बुद्धिस्ट लोक नव्हते, बरोबर आहे, परंतु आज बुद्धिस्ट झाले, परंतु अजूनही तो महाबोधी विहार जो आहे तो पंड्याच्या ताब्यात आहे. तर या ठिकाणी आता मी तुम्हाला अधिक बोलण्या सांगण्यापेक्षा परत तागडे सर आहेत आणि म्हणून या ठिकाणी मला असं वाटते की आपण जी काही शंका कुशंका असेल ती थोडीशी लक्षात घ्या आणि तागडे सर बोलल्यानंतर तुमच्या काय शंका कुशंका असतील ते आम्ही या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि मला असं अपेक्षा आहे की आपण या ठिकाणी योग्य असं प्रतिसाद देऊन मला माझे दोन शब्द तुम्ही ऐकून घेतले त्याबद्दल सर्वांचा पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि सर्वांना जय भीम करतो. जय भीम, जय भारत.